Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज जॅक्सन होलची मीटिंग सुरू झाली आणि ही पॉवेलची शेवटची मीटिंग आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण त्यांची मुदत संपतीये आणि त्यांची पुन्हा नेमणूक होण्याची शक्यता कमी दिसते. तिकडच्या वेळेनुसार सकाळी आठ वाजता तर भारतीय वेळेप्रमाणे संध्याकाळी साडेनऊ वाजता साडेसहा वाजता सॉरी भारतातून त्यांचे भाषण आपण ऐकू शकू. जॅक्सन होलचं यजमानपद असतं यू एस फेडरल रिझर्व्हकडे आणि इथे सगळ्या जगातून बँकर्स, अर्थशास्त्रज्ञ, पॉलिसी मेकर्स, पत्रकार सगळे आलेले असतात. आणि ह्या जॅक्सन होलच्या मीटिंगकडे सगळ्यांचं लक्ष असल्यामुळे अमेरिकन मार्केट मंदीत होतं. Merck, Travelers, Johnson, Microsoft, Boeing, Verizon हे शेअर तेजीत होते, तर Visa, J P Morgan, Apple, Salesforce हे शेअर मंदीत होते. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे, त्याचप्रमाणे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची पण खरेदी आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी एक हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी दोन हजार पाचशे सेहेचाळीस कोटीची खरेदी केली. आता काही बातम्या आहेत त्या पाहूया, कारण तेवढे शेअर बातम्यांच्या अनुषंगाने फोकसमध्ये राहतात म्हणून. एन आय आय टी लर्निंगने तिच्या आयर्लंड इथल्या सबसिडियरीसाठी I C I C I बँकेला, म्हणजेच अर्थात I C I C I bank U K हिला पंधरा मिलियन युरोच्या टर्म लोनसाठी कॉर्पोरेट गॅरंटी दिली. वारी एनर्जी वारी एनर्जीने ॲक्विझिशन रद्द केलं असं सांगितलं जात होतं, पण तसं नसून एन एल ग्रीन पॉवर इंडियाच्या ॲक्विझिशनच्या बद्दल त्यांच्या वाटाघाटी चालू आहेत आणि रिनिगोशिएशन ते करीत आहेत असं कंपनीने सांगितलं. सिटी युनियन बँक त्यांनी दिल्लीला नवीन ब्रँच उघडली, आता त्यांच्या आठशे सत्याऐंशी शाखा झाल्या. विप्रो विप्रो हिने हार्मन कनेक्टेड सर्व्हिसेस हिचं ॲक्विझिशन ते करणार आहे. तीनशे पंच्याहत्तर मिलियन डॉलरला हे ॲक्विझिशन केलं जाईल. हिकल जिगनी बंगलोर फॅसिलिटीसाठी यू एस एफ डी एकडून त्यांना वॉर्निंग लेटर मिळालं, याचा परिणाम शेअरवर होऊ शकतो आणि हिकल बरेच दिवस झाले कमजोरच आहे. टेक्समॅको यांना एकशे तीन कोटीची ऑर्डर मिळाली. इनोव्हा कॅपटॅब त्यांनी वीस बिघा जमीन ते घेणार आहेत आणि त्या वीसपैकी सोळा बिघा जमीन हिमाचल प्रदेशात आहे. डी मार्ट गंगा शहर रोड बिकानेर इथं त्यांनी नवीन स्टोअर उघडलाय, तर चारशे एकोणतीस त्यांची आता स्टोअर झाली. टिटाघर वॅगन चारशे सदुसष्ट कोटीची टिटाघर वॅगनला ऑर्डर मिळाली. उषा मार्टिन दहा पॉईंट अकरा एकर जमीन आणि त्यातली मशिनरी एकोणतीस पा पॉईंट बावन्न कोटीला ते विकणार आहेत. ही तामिळनाडूमधली जमीन आहे. अपोलो हॉस्पिटल, आज अपोलो हॉस्पिटलमध्ये मोठं डील होईल. प्रमोटर सुनीता रेड्डी या सात हजार सातशे सत्तेचाळीस रुपये भावाने एक हज शेअर्स विकतील. एक हजार तीनशे पंच्याण्णव कोटी रुपये त्यांना त्यातून मिळू शकते. आपण जे I P O बघितले, आत्ता I P ओची माहिती मिळवली, त्यामध्ये श्रीजी शिपिंग, जेम ए विक्रम सोलर, पटेल रिटेल यांना सगळ्यांना चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे, पण मंगल इलेक्ट्रॉनिक्स मात्र तेवढा फारसा भरला नाही आहे. H L E Glascoat हे डिफेन्स आणि एरोस्पेसमध्ये जात आहेत. अमेरिकेचा पी एम आय डेटा जो आहे तो त्रेपन्न पॉईंट तीन आहे. जेव्हा हा डेटा पन्नासच्या वरती असतो तेव्हा चांगला समजला जातो, पण इन्व्हेंटरी मात्र रेकॉर्ड स्तरावर आहे. याचा अर्थ काय होतो तर माल फारसा विकला जात नाही. वॉलमार्टचा रिझल्टही चांगला आला नाही म्हणून वॉलमार्टचा शेअर पडला.
त्यांचं ई पी एस कमी झालं, खर्च वाढतो आहे असं कंपनीने सांगितलं. जरी ट्रम्पनी सांगितलं असलं तरी काही खर्च कस्टमरला पास ऑन करावा लागतो आहे असं कंपनीचं म्हणणं. जॉबलेस क्लेम डेटासुद्धा वाढूनच आला आहे. आज डॉलर इंडेक्स एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव पॉईंट एकावन्न, बॉन्ड यील्ड चार पॉईंट बत्तीस, तर क्रूड सदुसष्ट पॉईंट चाळीस या लेव्हलला होतं. सर्वात महत्त्वाची आणि आवडती बातमी म्हणजे वेदांताने सोळा रुपये डिव्हिडंड दिला आहे आणि सत्तावीस ऑगस्ट ही रेकॉर्ड डेट आहे. कुठले शेअर तेजीत राहतील, कुठले शेअर मंदीत राहतील हे सांगण्याआधी मी सप्टेंबरमध्ये तेरा आणि चौदा सेकंड सॅटरडे आणि संडे या दिवशी तेरा आणि चौदा सप्टेंबरला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे. शनिवारी सहा तास आणि रविवारी सहा तास, सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी एक ते चार. कुणाला कोर्सची चौकशी करायची असेल तर nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर, या मोबाईल नंबरवर आपण कोर्सविषयी चौकशी करू शकता. आता तेजीत कुठले शेअर राहतील तर एकच मात्र गोष्ट लक्षात घ्या की विप्रोचं जे ॲक्विझिशन होत आहे त्या दिवशी जेव्हा बातमी येते तेव्हा शेअर तेजीत राहतो, नंतर त्या ॲक्विझिशनसाठी त्यांना पैसा द्यावा लागतो आणि पैसे कमी झाले की अर्थातच प्रॉफिटवर परिणाम होतो आणि जसं जसं मग कंपनी त्या ॲक्विझिशनमध्ये रुळत जाईल तसा तसा पुन्हा अर्निंग वाढतो. तेजीमध्ये T C S, Texmaco, Anantraj, Wipro, A P L Apollo याचा कप अँड हँडल ब्रेकआउट आहे, Titagarh, S J V N, L T I Mindtree याचा हेड अँड शोल्डर इन्व्हर्स याचा ब्रेकआउट आहे, Usha Martin, D Mart, Marico Khaitan, Aditya Birla Capital यांचाही कप अँड हँडल ब्रेकआउट आहे. Cipla, Lemon Tree, Intellect Design, Royal Orchid, N T P C Green, P V R, G M R Airport, Piramal Pharma, Titagarh, Welspun Corp, Laurus Lab, H U L, R System, Vedanta, Info Edge, Deepak Fertilizer आणि सिमेन्स हे शेअर तेजीच्या दृष्टीने वॉचलिस्टवर ठेवा. काय होतंय हे बघा आणि नंतरच स्वतः अभ्यास करून ट्रेड घ्यायचा असेल तर घ्या. मंदीमध्ये टाटा कम्युनिकेशन आणि हिकल हे शेअर राहू शकतात. पण शेवटी मार्केटची लहर आहे, करोडो लोकांची बुद्धी यामध्ये चालू असते, त्यामुळे कदाचित वेगळा अनुभव येऊ शकतो. तर बघूया आपण सव्वा नऊ वाजता काय काय होतंय ते. नमस्ते.